लोकसभेच्या निवडणुका या जवळ आलेल्या आहेत. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये इलेक्शनच्या तारखा सुद्धा जाहीर होतील आणि आपल्या समोरचं असणारं लक्ष हे आपण कायम ठेवलं पाहिजे. आणि ते म्हणजे पुन्हा आर एस एस भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रावरती येणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी घेतली. या इलेक्शनच्या अगोदर बऱ्याच घटना घडतील, दंगली सुद्धा घडवण्याचा प्रयत्न होईल, पक्ष फोडण्याचं कामकाज तर चाललंय, नेत्यांना पळवण्याचं कामकाज चाललेलं आहे, पण शेवटी मतदाराने दाखवण्याची गरज आहे की खरा या देशाचा राजा हा मतदारच आहे आणि तोच ठरवेल की उद्या सत्तेवरती कोण बसणार आहेत. मित्रो, आपल्याला असणारा उद्या युती होईल न होईल सांगता येत नाही, व्हावी अशी आपली असणारी इच्छा आहे, पण आपल्या इच्छेचं काय करणार? कारण मोदी असणारा रिंग मास्टर बसलेला आहे, त्या रिंग मास्टरने तुला जेलमध्ये घालतला सांगितलं तर हा जाणारा जेलमध्ये म्हणतो मी तुझ्याच जेलमध्ये येतो ना, कशाला तू पोलिसांच्या जेलमध्ये घालवतोय? आणि अशा अनेक घटना होत, अशा अनेक घटना त्या ठिकाणी होत.
पण काही झालं तर आपण आपलं गणित पक्क करून घ्यायचं. आपलं गणित काय? फुले शाहू आंबेडकरी विचाराचा एक मतदार, फुले शाहू आंबेडकरी विचाराचा एक मतदार यांनी आपल्या बरोबर पाच मतदार जोडले पाहिजे. आपलं गणित काय? तर एक फुले शाहू आंबेडकरी मतदाराने, एक फुले शाहू आंबेडकर मतदाराने त्याच्याबरोबर पाच मतदार जोडले पाहिजे. आणि ज्या दिवशी पाच मतदार आपण जोडलेले आहे त्या दिवशी भारतीय जनता पक्ष आर एस एसचं सरकार केंद्रामध्ये येणार नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. पण जोडत असताना स्वतःच्या नातेवाईकाचं, स्वतःच्या कुटुंबाचं आणि फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या माणसाचं नाही, तर जो कुणाबरोबर नाही अशाला आपण जोडलं. हे शक्य आहे का? मतदाराला शक्य आहे का? मग साम दाम जे काय कुलूप त्या वापरता येतील त्या आपण वापरल्या पाहिजे. हे पक्षाचं निवडणूक नाही, ही आपली स्वतःची निवडणूक आहे, हे आपण लक्षात घेतलं. इथे सत्तेवरती कोणाला बसवायचं याची निवडणूक नाही, तर या ठिकाणी आपले अधिकार, या ठिकाणी आपले अधिकार हे शाबूत ठेवणं याची लढाई आहे, हे आपण लक्षात घ्या. उद्याची व्यवस्था काय होणार याची चुणूक इथल्या सरकारने दाखवून दिली.
याची चुणूक सरकारने दाखवून दिलेली आहे. कर्मचारी भरती करायचं नाही, पण कॉन्ट्रॅक्ट पद्धत त्या ठिकाणी वापरायची. कॉन्ट्रॅक्ट वरती कामगार भरती करायचा, दोन वर्षासाठी, चार वर्षासाठी, आणि मग त्याच्या समोर पुन्हा नव्याने असणारा वेठ बिगार पद्धत आणायची अशी परिस्थिती आहे. पुन्हा वेठ बिगार पद्धती का का कॉन्ट्रॅक्ट वरती असल्यामुळे शाश्वती नाही, हमी नाही. शाश्वती आणि हमी नसल्यामुळे तो ज्या ठिकाणी काम करतोय, ज्याच्याकडे काम करतोय, त्यांनी सांगितल्याप्रमाणे वागल्याशिवाय त्याच्याकडे प्रयत्न नाही, हे लक्षात घ्या. तू वागला नाही, ऐकलं नाही तर टर्मिनेशनची नोटीस, टर्मिनेशनची नोटीस आली तो उपासमार आला. मग आपला उपासमार टाळण्यासाठी जे सांगितलं त्या केलं जाईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ही आपल्याला वेठबिगार पद्धत या पद्धत पाहिजे का? बाबासाहेबांनी ही वेठबिगार पद्धत बंद केली. सरकारी कर्मचाऱ्याला चुका केल्याशिवाय काढता येणार नाही, त्याचं वय होत नाही तोपर्यंत. एक शाश्वत दिलं, त्याला शाश्वत केलं, पण आता असतानाही शाश्वत काढल्या जात, अशाश्वत केल्या जात. हमी होती ती हमी संपवल्या जाते आणि पुन्हा टांगती तलवार त्याच्यावरती ठेवल्या जाते. ही उद्याची येणारी परिस्थिती आहे. शाश्वत इथला कोणच राहणार नाही. पूर्णपणे शासनाच्या मर्जीवरती जगावं लागणार अशी परिस्थिती आहे. राजेशाही संपली. पूर्वी राजेशाहीच्या मर्जीप्रमाणे जगावं लागत होतं. स्वातंत्र्य मिळालं, संविधान आलं आणि आम्ही आमच्या मर्जीप्रमाणे जगायला लागलो.
आज हीच मर्जी जी आहे त्यावरती अंकुश घातला जाणार, बंदिस्त केल्या जाणार, ते वेगवेगळ्या पद्धतीने बंदिस्त केल्या जाणार, एनआरसी मार्फत बंदिस्त केल्या जाईल, दंगलींमार्फत बंदिस्त केल्या जाईल किंवा कागदावरतीच फक्त आरक्षण ठेवल्या जाईल अशी असणारी परिस्थिती. हा लढा पक्षांचा लढा आहे म्हणून असं बघून चालणार नाही. कुठला तरी पक्ष सत्तेवरती बसवत होता, या अगोदर बरोबर होत का ह्या सगळ्या पक्षाने घटनेने दिलेल्या चौकटीच्या बाहेर आम्ही जाणार नाही हे स्वतःवरती घालून घेतलेलं बंधन होतं. त्याच्यामुळे लोकांचं स्वातंत्र्य हे अबाधित राहिलं. आज आपल्याला असणारं दिसतंय की आर एस एस Bjp चं असणारं सरकार हे म्हणतंय की आम्ही संविधानाच्या चौकटीमध्ये राहणार नाही, तर ज्या ज्या वेळेस मिळेल त्या त्या वेळेस आम्ही मोडणार आहोत आणि लोकांना बंदिस्त करणारी व्यवस्था आम्ही करणार. आपल्याला बंदिस्तामध्ये जगायचं आहे का ह्याचा निर्णय या लोकसभेमध्ये द्यायचा आहे, हे आपण लक्षात घ्या. आज आपण बघत असाल की ज्या भांडणाचं गरज नव्हती, मार्ग काढता आला असता. सायमन कमिशनचा रिपोर्ट जो Bjp जो बाबासाहेबांनी दिला, त्या सायमन कमिशनच्या रिपोर्टमध्ये बाबासाहेब असं म्हणाले होते की ज्या जातींचा उल्लेख केला होता त्याच्यामध्ये त्यांनी गरीब मराठ्यांचा सुद्धा उल्लेख केला होता, त्यांनी या गरीब मराठ्यांचा सुद्धा उल्लेख केला होता, पण त्या काळात झालं नाही. आता परिस्थिती खालवली आणि पुन्हा आपल्याला दिसते शांततेने सोडवण्याच्या ऐवजी ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी असं भांडण त्या ठिकाणी लावलेलं आहे.
वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतलेली आहे, वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतलेली आहे की ओबीसीचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठ्याचं ताट जे आहे ते वेगळं असलं पाहिजे, हे असणारं लक्षात घ्या. हे ताट वेगळं व्हावं यासाठी जरांगे पाटील लढतायत. त्यांना माझा असणारा प्रेमाचा सल्ला आहे की आम्ही अण्णा पाटलांचं आंदोलन बघितलेलं आहे. अण्णा पाटलांचं आंदोलन जिरवण्यात आलं. आत्ता उभं केलेलं आंदोलन जर जिरवायचं नसेल तर तुम्हाला इलेक्शनमध्ये उभं राहिल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि इलेक्शनमध्ये उभं राहिला नाही तर इथले निजामी मराठे तुम्हाला कधी संपवतील याचं तुम्हालाही कळणार नाही. का इथल्या गरिबांच्या चळवळी कधीच उभ्या राहिल्या नाहीत, त्या उभ्या राहू दिलेल्या नाहीत. आज आपणही जे करतोय ते इथल्या असणाऱ्या गरिबांच्या चळवळी उभ्या करतो, उपेक्षितांच्या चळवळी या ठिकाणी उभे करतो. या उपेक्षितांच्या चळवळीमध्ये एकजूट होणं हे त्याच्यातलं महत्वाचं आहे. इथे सन्मान्य टी पी मुंडे आणि प्रकाश शेंडगे बसलेले आहेत. आपण जे करता आहात त्यातून एक मतदारसंघ तुम्ही ब्लॉक केलेला आहे, तुम्ही एक मतदारसंघ बंद केलेला आहे, त्याला वेगळं पाडलेलं आहे. निजामी मराठ्याला तुम्ही वेगळं पाडलेलं आहे. नवीन मित्र हा शोधावा लागेल हे असणारं लक्षात घेतलं. आणि हा नवीन मित्र शोधायचा असेल तर इथला नवीन मित्र हा मुसलमानाशिवाय दुसरा कोणी नाही हे आपण लक्षात घ्या. हा मुस्लिम समूह सुद्धा स्वतःची असणारी सुरक्षिता राजकीय पक्षांमध्ये शोधतोय. मुस्लिम समाजालाही सांगतो, राजकीय पक्ष तुम्हाला सुरक्षिता देणार नाहीत, राजकीय पक्ष तुम्हाला सुरक्षिता देणार नाहीत. या वंचितांच्या सभेमध्ये आणि वंचितांच्या आंदोलनामध्ये मुसलमान सहभागी झाला तिथे त्याला सुरक्षिता मिळेल हे असताना लक्षात घ्या. मुसलमान जो अलिप्त होऊन राहतोय त्याच्या अलिप्तपणातून त्याला बाहेर पडावं लागेल. तो ज्या दिवशी बाहेर पडेल आणि इथल्या वंचितांबरोबर बसायला सुरुवात करेल त्या दिवशी समूहच त्याला सुरक्षिता दिल्याशिवाय राहणार नाही हे मुसलमानांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं. मी असणाऱ्या ओबीसीना विचारत असतो की बा तुमचं आणि मुसलमानाचं भांडण काय? एकेकाळी मी त्या असणाऱ्या दलितांनाही विचारत होतो की तुमचं आणि मुसलमानाचं भांडण काय? तुम्ही राजे महाराजे होतात का? तर नाही, उपेक्षित तुम्ही होतात. दरबारी सुद्धा नव्हतात अशी असणारी परिस्थिती, चोपदार नव्हतात अशी असणारी परिस्थिती होती. शिवाजी महाराजाचा काळ सोडला तर मी इथल्या सवर्णांचा आणि मुसलमानांचं भांडण समजू शकतो. काय का सवर्णांकडे बसलो तर ते म्हणा आठशे वर्ष मुसलमानांनी राज्य केलं, म्हणजे आठशे वर्ष ते गुलाम राहिले आणि आता ते आठशे वर्ष मुसलमानांना गुलाम करायला निघाले. तर त्यांचं राजकीय भांडण आहे हे आपण समजू शकतो. आणि म्हणून सवर्णांच्या राजकारणातल्या पक्ष जे आहेत त्यांचा प्रचार काय असतो की मुसलमान बदमाश आहे, आणि तो दुरी करायला बघतो. त्या दोघांमधला भिन्नता आणि आपण त्याला बळी पडतोय अशी असणारी परिस्थिती. टी पी मुंडे आणि प्रका प्रकाशजी शेंडगे उद्या अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा जिंकायच्या असतील तर ही हा भेद जो आहे ओबीसी आणि मुस्लिम हा मिटावा लागेल, तेव्हाच कुठे आपण अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा जिंकू शकतो. आणि म्हणून मुसलमानांना माझं आव्हान आहे की जिथे जिथे ओबीसीचा उमेदवार उभा असेल, जिथे जिथे ओबीसीचा मुसलमान उभा असेल त्याला मतदान देऊन मोकळं व्हा. तुमच्या मताने भारतीय जनता पक्षाचा आणि आर एस एसचं सरकार पडणार आहे एवढं फक्त आपण असताना लक्षात घ्या. मित्रो, हा असणारा कठीण काळ आहे, हिंमत दाखवण्याचा काळ आहे, ज्याला रेषा ओलांडणं म्हणतो त्या तो असणारा काळ. जसं मी जरांगे पाटील यांना म्हणतो, हिंमत दाखवा, समाज तुमच्या पाठीमागे आहे, गरीब मराठा तुमच्या पाठीमागे आहे, हिंमत दाखवा, निर्णय घ्या, उभं राहा आणि इथल्या असणाऱ्या व्यवस्थेला परिवर्तन करा. हा जो निजामी मराठा आहे सत्तेवरती बसलेला आहे, स्वतःच्या तुंबड्या घेऊन बसलेला आहे आणि लोकांना गरीब केलं अशी परिस्थिती आहे. हा मग निजामी मराठा congress मध्ये आहे, तो भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून आज बारा दिवस झाले दिल्लीचं आंदोलन टिकले थांबलेलं नाही, शेतकऱ्याच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत अशी परिस्थिती आहे. उद्याच्या या कालावधीमध्ये जरांगे पाटील यांनी जशी हिंमत दाखवली पाहिजे तसंच टी पी मुंडे आणि प्रकाश शेंडे आपणही असणारी हिंमत दाखवली पाहिजे की इथल्या मुसलमानांबरोबर बसून एक राजकीय समझोता आपण केला. ही काळा काळाची गरज आहे.
ओबीसीचं मिळालेलं ताट, व्ही पी सिंगाच्या निमित्ताने निर्माण झालेलं हे ताट अबाधित ठेवायचं असेल तर हा राजकीय समझोता आपल्याला करावा लागेल, हे लक्षात. हा राजकीय समझोता करावा लागेल आणि हा राजकीय समझोता आपण जर करू शकलो नाही तर कदाचित ते ताट राहील की न राहील याची असणारी शंका, आरक्षण राहील की न राहील याची असणारी शंका आहे, हे संविधान राहील की नाही याची असणारी शंका आहे, ही लोकशाही राहील की नाही याची असणारी शंका आहे. बंदिस्त व्यवस्था येण्याची सुरुवात होणार. आणि म्हणून उद्याच्या ह्या व्यवस्थेमध्ये जो बदल आहे, उपेक्षितांचा बदल आहे, वंचितांचा बदल आहे, त्याचा धर्म न पाहता, त्याची जात न पाहता उद्या वंचितांची सत्ता ही आपल्याला आणायची आहे, ती आपण सगळेजण आणाल आणि त्याच्यासाठी आपण कटिबद्ध राहाल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.